नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 23 सप्टेंबर 2024 टुडेज अपडेट किंवा रिसेंट अपडेट काउन्सिलिंग स्वरूप प्रोसेसमधील जे काही रिसेंट अपडेट्स आहेत ते संदर्भात सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. वास्तविक आजचा जो तारीख आहे त्यामध्ये हा एक महत्त्वाच्या टप्प्यावर त्यांनी एकदम दुसरे राऊंड सगळे चालू आहेत. पहिल्या राऊंडमध्ये सर्व टॉपिकमध्ये मग ते MCC, AACCC किंवा स्टेट काउन्सिलिंगच्या प्रत्येक ग्रुपमधला पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला फ्री एक्झिट असते. ॲडमिशन जरी मिळालेलं असलं तरी नाही घेतलं तरी चालू शकतं. परंतु ॲक्च्युअली जो प्रकार आहे तो सध्याचा मितीचा महत्त्वाचा आहे की इथून पुढे सेकंड राऊंड सुरू होणार आहे. तर म्हणजे आत्ता MCCचा ऑल इंडियाचा पहिला राऊंड चालू आहे MBBS BDSचा, त्यामधील रिझल्ट पण आला आहे. त्याचबरोबर जे काही रिपोर्टिंगची तारीख आहे ते पण आलेली आहे. तर आज 23 सप्टेंबर 2024च्या दिवशीचा रिसेंट अपडेट म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला आज काय काय कामं करायचे आहेत त्याचं रिमाइंड देण्यासाठी मी आलो आहे. आज AACCCच्या 23 सप्टेंबरला म्हणजे आजच दुपारी 2 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करण्याची मुदत संपणार आहे. हा दुसरा राऊंड आहे. त्यामध्ये BMS, BUMS आणि BHMSसाठी गव्हर्मेंट कॉलेजेस संपूर्ण भारत देशामधील 15% ऑल इंडिया कोट्यामधून गव्हर्मेंट कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन 5 कॅटेगरीमधून मिळत असतं. सर्व कॅटेगरीचं बेनिफिट या ठिकाणी मिळत असतं. एम्सचे सुद्धा काही कॉलेजेस आयुर्वेदाचे आहेत, त्याच्यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी सुद्धा याच प्रोसेसमधून जावं लागतं. त्याचबरोबर 10 डीम्ड कॉलेजेस आहेत, या डीम्ड कॉलेजेसमध्ये सुद्धा आपल्याला 100% सीट्स याच प्रोसेसमधून भरले जातात. AACCC म्हणजे आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटीची आज 23 सप्टेंबर 2024च्या दुपारी 2 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर 5 वाजेपर्यंत आपल्याला पेमेंट पण करता येणार आहे. म्हणजे आपण 2 वाजेच्या अगोदर रजिस्ट्रेशन केलं आणि 5 वाजेपर्यंत पेमेंट केलं तरी चालू शकतं. त्याचबरोबर संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून ते संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आपले जे चॉईसेस दिलेले आहेत ते लॉकिंग पण करता येऊ शकतं. आपण लॉक नाही केलं तरी चालू शकतं, ऑटो लॉक असतं. कर्नाटकचं MBBS BDS आजचा दिवसाचा दुसरा अपडेट म्हणजे कर्नाटक राज्यामधील MBBS BDS आणि BMS BUMS BHMSचा सर्वांचा राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे. पहिल्यांदा सेकंड राऊंडचा रिझल्ट लागला आहे. पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग फ्रेश देण्यासाठी आपल्याला संधी उपलब्ध होती, त्यामध्ये मॉक अलॉटमेंट पण झालं. त्यानंतर पहिल्या राऊंडचं सगळे चॉईस फिलिंग संपली आणि जे काही ॲडमिशन प्रोसेस आहे ती कंप्लीट झाली. दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र जे कॉलेजेस आपण पहिल्या राऊंडमध्ये दिलेले होते तेच कॉलेजेस तुम्हाला फक्त रिशफल किंवा रिअरेंज करता येत होतात, त्यानुसार करून सर्व अलॉटमेंट झालेली आहे. बऱ्याच वेळा कर्नाटक राज्यामध्ये MBBSसाठी 1 लाख रुपयाचं डिपॉझिट होतं, त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये इझिली घेतला, त्यामुळे चॉईसेस कमी दिले गेले. बऱ्याच जणांना जे काही कट ऑफ आहे त्याचा अंदाज नव्हता, आपलं मेरिट महाराष्ट्रामध्ये लागेल असं वाटत होतं. खूप जणांनी दुर्लक्ष पण केलं होतं. त्यामुळे कर्नाटकचा सेकंड राऊंडचा रिझल्ट खूप कमी मार्क्सवरती सुद्धा मिळालेला आहे, ऐतिहासिक कमी मार्क्स मिळालेला आहे. त्याचं जे काही दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट, मॉक रिझल्ट म्हणजे त्याला आपण नॉक अलॉटमेंट म्हणतो, ते आलं होतं. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पण आली. आत्ता फायनल मेरिट लिस्ट काल आलेली आहे. चलन डाउनलोड करून आपल्याला रिपोर्टिंग किंवा आपल्या बँकेमध्ये जाऊन पैसे भरून ते चलन भरून KEकडे पैसे भरून आपल्याला कॉलेजवर जाण्यासाठीची डेट पण सुरू झालेली आहे आजच्या डेट वाईज. त्यामुळे कर्नाटकमध्ये BMS असेल, BDS असेल किंवा MBBSसाठीची प्रोसेसचा चलन डाउनलोड करून फीज भरण्याची वेळ आज येऊन आलेली आहे, आज 23 सप्टेंबरला. त्याचबरोबर MCC किंवा ज्याला आपण मेडिकल काउन्सिलिंग कमिटी असं म्हणतो, या मेडिकल काउन्सिलिंग कमिटीमध्ये MBBS BDSसाठीचा जो रिझल्ट लागला आहे त्या रिझल्टचा आज 27/9/2024च्या म्हणजे 27 सप्टेंबरचा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करण्याची वेळ आहे. MCCमध्ये एम्स, जिपमर आणि गव्हर्नमेंटच्या 15% भारत देशातील सर्व गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये AMU आणि BHUच्या 100% सीट्स आणि डीम्ड कॉलेजेसचे 57 युनिव्हर्सिटीमधील MBBS BDSचे 100% सीट्स आपल्याला या प्रोसेसमधून भरले जात असतात. त्याची रिझल्ट लागलेला आहे आणि तो रिझल्टचं जी काही सध्याची रिपोर्टिंग चालू आहे, रिपोर्टिंग म्हणजे ॲडमिशनची प्रोसेस ही 27 सप्टेंबर 2024च्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. या सर्व गोष्टीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंड सध्या चालू आहे, MCCमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं रिझल्ट लागलेला आहे, ज्या रिझल्ट लागलेला आहे आणि त्यांचं लिस्टमध्ये नाव आलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी जर ॲडमिशन नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर जाता, म्हणजे तुमचे डिपॉझिट जे भरलेलं आहे ते फोरफिट होतं, त्याचबरोबर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. त्यामुळे हे ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. AACCCमध्ये चॉईस फिलिंग करत असताना सध्याच्या मितीला तुम्ही याचा पण विचार करा की ते कॉलेज तुम्हाला मिळालं तर घ्यावंच लागेल, नाही घेतलं तर तुमचं 55,000 रुपये, त्यामधील 50,000 रुपये डिपॉझिट आहे ते सुद्धा फोरफिट होणार आहे. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, चॉईस फिलिंग करताना लक्षात ठेवा. इथून पुढे सगळे राऊंड जे आहेत ना, ते सगळे राऊंड हे आपल्याला घ्यावेच लागणार आहेत अशा स्वरूपामध्ये आहेत. पहिल्या राऊंडमध्येच फक्त आपल्याला फ्री एक्झिट होती किंवा प्रोसेसमध्ये बाहेर न पडता आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये जाता येत होतं, चॉईस फिलिंग करता येत होतं. त्याचबरोबर प्रोसेसच्या डिपॉझिटसुद्धा आपलं जप्त होत नव्हतं. सध्याच्या मितीला मात्र प्रत्येक राऊंड सेकंड राऊंडमध्ये आपल्याला सर्वांना त्या प्रोसेसमध्ये तशा प्रकारचे ॲडमिशन हे घ्यावेच लागणार आहेत.
दुसरा महत्त्वाचा या अनुषंगानं प्रश्न येणार आहे तो म्हणजे महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये MBBS BDSमध्ये जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा 27 तारखेपासून चॉईस फिलिंग होणार आहे आणि 26 तारखेला मात्र 26 सप्टेंबरला आपल्याला MBBS BDSचा जे काही कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स आहे ते येणार आहे. म्हणजे किती कॅटेगरीला आपल्या सीट्स महाराष्ट्रामध्ये शिल्लक आहेत ते येणार आहे आणि 27 तारखेला आपल्याला चॉईस फिलिंग सुरू होणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठीचं प्रिपरेशन तुम्ही तयार करून ठेवा. पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना MBBS BDSमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे आणि त्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी चॉईसेस आपल्याला फक्त कोणत्या कॉलेजमध्ये जायचं आहे त्याच कॉलेजच्या संदर्भामध्ये सगळी डिटेल माहिती आपण घेऊन ठेवा, म्हणजे तेवढेच चॉईसेस द्यायचे. ज्या विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत काही कॉलेजेस मिळालेले नाहीत MBBS BDSचं त्या विद्यार्थ्यांना मात्र सगळे चॉईसेस द्यावे लागणार आहे. मेरिटचा अंदाज जर बघायला गेलं तर निश्चितच पहिल्या राऊंडपेक्षा कमी मेरिट लागणार हे आपल्या सर्वांना या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो. BDSमध्ये सुद्धा खूप हायर मेरिट लागलं आहे, ते मेरिटसुद्धा थोडंसं खाली लागणार आहे, हे पण सध्या लक्षात ठेवा. आज 23 सप्टेंबर 2024च्या रिसेंट जे काही सध्याचं TODAY'S UPDATE आहे त्या संदर्भामध्ये AACCCचं रजिस्ट्रेशनची आज लास्ट मुदत आहे. कर्नाटका MBBS BDS BMSची जी काही ॲडमिशनचं चलन डाउनलोड करून आपल्याला परीक्षा म्हणजे जे काही फी भरण्याची आणि ॲडमिशन घेण्याची प्रोसेस सुरू झाली. त्याचबरोबर MCCचा MBBS BDSचा जो राऊंड आहे त्याचा रिझल्ट लागला, त्याच्या रिपोर्टिंगची तारीख जवळ आले, म्हणजे 27 तारखेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना MBBS BDSमध्ये भाग घ्यायचा आहे दुसऱ्या राऊंडमध्ये महाराष्ट्राच्या, त्यांना स्वतःची चॉईस फिलिंगची लिस्ट बनवून ठेवायची आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामधून BMS, BHMS आणि BUMS 15% म्हणजे 52,000 रुपयाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा तयारीत राहा. ती 29 तारखेपासून प्रोसेस सुरू होत आहे. त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधीलसुद्धा अगदी 85% BMS, BUMS आणि BHMSच्या गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमधील सीट्स भरण्यासाठीचं AACCCचा हा जो आजचा दिवस आहे इथून रिझल्ट आणि त्यानंतर रिपोर्टिंगच्या दिवशीच्या शेवटच्या दिवशी आपल्याला ते पण म्हणजे पहिला राऊंड जो 85%चा होणार आहे त्यासाठी पण अपडेटेड राहा. BMSच्या चॉईस करण्याच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने मी आज सांगत आहे, तो म्हणजे आपल्या सर्वांना BMSमध्ये हे मिळालेलं कॉलेज आहे ते आपल्याला कंपल्सरी घ्यावंच लागणार आहे, न घेऊन चालणार नाही. दुसरा महत्त्वाचा म्हणणं AACCCसाठी जी काही प्रोसेस आहे त्याची सर्वात लास्ट डेट जी आहे ती 27 सप्टेंबरपासून ते 3 ऑक्टोबर 2024पर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. त्यामुळं तिथून पुढे म्हणजे 3 ऑक्टोबरच्या पुढे आपला महाराष्ट्रातला BMS, BUMS आणि BHMS group बीचा दुसरा राऊंड सुरू होण्याची शक्यता 100% आहे. त्यामुळं BMSचे चॉईसेस आत्ता गेल्या पहिल्या राऊंडमध्ये ज्यांचे चुकलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं त्याची थोडीशी प्रॅक्टिस करून ठेवा आणि स्वतःची चॉईस फिलिंग बनवून ठेवा. सध्याच्या 23 सप्टेंबर 2024च्या दिवशी आपल्या सर्वांसाठी TODAY'S UPDATE हा आणण्याचा जो प्रयत्न केला आहे, तुम्हाला रिमाइंड करण्यासाठी मी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये मिळूच शकत नाही अशा विद्यार्थ्यांनी कर्नाटकची प्रोसेस किंवा मध्य प्रदेशमधली प्रोसेससाठीचा आमचा जो काही <clears throat> round आहे ते पहिल्या राऊंडच्या संदर्भामध्ये सर्व प्रोसेस आम्ही करून देऊन ॲडमिशनपर्यंत पोहोचवण्यासाठीची प्रक्रिया सुरू आहे. वास्तविक ज्यांचे कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना अगदी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 10 लाखापासून ते 18 लाखापर्यंत आपल्याला चांगले कॉलेजेस मिळू शकतात. आपण ते मिळवण्याचा 100% प्रयत्न करू. आजपर्यंत जवळपास हजारात ॲडमिशन तशा प्रकारचे झाले. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये घ्यायचं अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा ती प्रोसेसमध्ये भाग घ्यायला हरकत नाही. ते आमच्या थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा विषय संपूया. जय हिंद.